मित्र हो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, आपल्या हिंदू पंचांगामध्ये 2 नवरात्री आपण अनुभवत असतो. त्यापैकीची एक असते चैत्र नवरात्र आणि दुसरी असते शारदीय नवरात्र. या नवरात्र उत्सवामध्ये आपण नवदुर्गेची आराधना करत असतो, पूजा अर्चा करत असतो आणि देवीचं नामस्मरणही करत असतो. अगदी तशाच पद्धतीत आपण हिंदू संस्कृतीमध्ये पितृ पंधरवडा सुद्धा अनुभवत असतो. या पंधरवड्यामध्ये मात्र अनेक जण शुभ कामं करत नाहीत, शुभ कामं करण्यासाठी थांबत असतात. तर या आपल्या हिंदू पंचांगाप्रमाणे अशा अनेक गोष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच वागण्यात, वावरण्यात आणि दिनचर्येत येत असतात. असाच एक पंधरवडा सध्या सौजन्य पंधरवडा म्हणून सुरू आहे आणि तो सुरू केलाय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. हा जो सौजन्य पंधरवडा आहे याच्यामध्ये uddhav thackeray हे आवर्जून कटाक्षाने आणि अत्यंत ठरवून चांगली कामं करतायत, किंबहुना त्या चांगल्या कामांसाठी किंवा चांगल्या गोष्टींसाठी uddhav thackeray पुढाकार घेत आहेत. आता उद्धव ठाकरेंचा हा जो सौजन्य पंधरवडा आहे याचं नेमकं कारण काय आहे आणि यातून त्यांना काय साधायचं आहे? आता याच्यानंतर या सौजन्य पंधरवड्यामध्ये जे काही लोक सहभागी झालेले आहेत किंवा uddhav thackeray ज्यांना सौजन्याचा अनुभव देत आहेत, असा अनुभव कक्षा रुंदावून uddhav thackeray आणखी किती लोकांना देणार आहेत किंवा त्याचा लाभ किती लोकांना घेता येणार आहे हे सुद्धा तितकंच रंजक आहे. हे मी आपल्याला सगळ्यांना का सांगतोय, तर अगदी देवेंद्र फडणवीसांपासून ते राज ठाकरेंपर्यंत आणि राज ठाकरेंपासून संजय राऊतांपर्यंत अनेकांशी uddhav thackeray यांनी सौजन्य सप्ताह सुरू केलेला आहे किंवा सौजन्य पक्ष सुरू झालेला आहे, पंधरवडा सुरू झालेला आहे. या सौजन्य पंधरवड्याचं महत्त्व ठाकरेंसाठी किती आहे, शिवसेनेसाठी किती आहे आणि मातोश्रीसाठी किती आहे हेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांपासून uddhav thackeray हे कमालीचे बदललेले आहेत. बदललेत म्हणजे काय, तर आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की uddhav thackeray हे काही जरी बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव असले किंवा प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू असले तरी त्यांना फार मोठा माणसांचा लवाजमा, मित्रांची अशी मांदियाळी किंवा त्यांचं भरलेलं फोनबुक याची कधीच त्यांना क्रेजही नव्हती किंवा याचं त्यांना अप्रूपही नव्हतं. अगदी मोजके लोक, आपण भलं आपलं कुटुंब भलं अशी उद्धव ठाकरेंची जगण्याची रीत आहे. त्यांच्या काही शारीरिक मर्यादा, काही स्वभावाच्या मर्यादा या सगळ्यामुळे ते कदाचित ते करत असतील किंवा काही माणसांचा स्वभाव नसतो सगळ्यांबरोबर मिळून मिसळून वागण्याचा, सगळ्यांना जवळ करण्याचा. खरं तर महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्ये तो असायला हवा किंवा ज्याला मोठा नेता व्हायचंय त्याच्याकडेही तो असायला हवा. पण तरीही uddhav thackeray यांच्याकडे ज्या काही किमान गोष्टी उपलब्ध आहेत त्याच्यावर त्यांनी गाठलेला जो काही पल्ला आहे त्याचं कौतुक आपल्याला करायलाच हवं. कारण राजकारणामध्ये कुणालाही मुख्यमंत्री व्हावंसं वाटतं, तर uddhav thackeray 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले, त्यांचा कारभार वगैरे या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहेत, त्यावर आपल्याला बोलायचं नाहीये. पण गेल्या काही काळामध्ये uddhav thackeray यांनी अनेकांशी राजकीय वैर घेतलं, अनेकांशी कौटुंबिक वैर घेतलं, अनेकांशी पक्षीय वैर घेतलं, अनेकांच्या विचारधारेशी वैर घेतलं आणि अनेकांशी व्यक्तिगत पातळीवर इतक्यासाठीच घेतलं की तो उद्धव ठाकरेंच्या स्वभावाचा भाग होता. आता यातले राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्यामधलं जे काही वितुष्ट किंवा कौटुंबिक वाद किंवा जे काही त्यांच्या इगोची लढाई ही गेली अनेक वर्ष आपण बघतोय. पण यातून बाजूला झालेले राज ठाकरे 19 वर्षानंतर त्यांच्याबरोबर एकत्र आले हे सुद्धा आपण पाहिलं. पण जेव्हापासून राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र आलेत तेव्हापासून किंवा त्याच्या काहीशा आधीपासून, काही दिवसांच्या आधीपासून uddhav thackeray हे अनेकांना आपल्या गुडबुकमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत किंवा त्यांच्या गुडबुकमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. पण त्यालाही काही मर्यादा आहेत. आता ज्या दीपक पवार या व्यक्तीचं नाव uddhav thackeray यांनी 3-3 वेळा आपल्या भाषणात घेतलं, त्या दीपक पवार यांचं योगदान असेल किंवा जे काही असेल ते काम आहेच, ते आपण काही नाकारून चालणार नाही. पण त्या कामाचं स्वरूप राज ठाकरे यांच्या कामा इतकं मोठं नव्हतं, पण तरीही राज ठाकरे यांचं नाव आपल्या भाषणात घेणं किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं काहीतरी केलंय हे बोलायला uddhav thackeray कमी पडले, हे इथे मला आपल्याला नमूद करायचं. आणि याला राज ठाकरेंचं नाव घ्यायला त्यांना काय वाटलं, अवघडल्यासारखं वाटलं, याला जर काय विचारलं आपण की त्याचं उत्तर शोधलं तर हा उद्धव ठाकरेंचा स्वभाव एवढंच त्याचं उत्तर आहे. आता हेच uddhav thackeray विधिमंडळ परिसरामध्ये यावेळेला अगदी हिरिरीनं आपल्याला वावरताना दिसले, काम करताना दिसले. त्यांनी भाषण केलं नाही, पण ते तिथे उद्धव ठाकरेंची उपस्थिती हे सुद्धा बरंच काही सांगून जातं. त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या आमदारांना, त्यांच्या नेत्यांना त्याचा हुरूप येतो. आता याच उद्धव ठाकरेंनी या गेल्या शेवटच्या आठवड्या म्हणजे 3 आठवड्याचं अधिवेशन होतं, शेवटच्या आठवड्यामध्ये बुधवारपासून आपला जो सौजन्य पक्ष आहे किंवा सौजन्य पंधरवडा आहे याला कमालीचा वेग दिला होता. बुधवारी दानवेंचा निरोप समारंभ होता, त्यावेळेला पहिल्या रांगेमध्ये बसणारे uddhav thackeray, त्यांच्या शेजारी असलेले जे काही नेते होते म्हणजे मग दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नीलम गोऱ्हे, या सगळ्यांबरोबर जे काही त्यांचं वागणं होतं हे खूपच वेगळ्या स्वरूपाचं होतं आणि ते वेगळ्या स्वरूपाचं वागणं जे आहे ते uddhav thackeray यांना असलेला जो काही एक अवघडलेपण आहे त्यांच्या स्वभावातलं किंवा त्यांच्या वागण्यातलं, हे थोडंसं झुगारून देताना दिसले ते आपल्याला. आता तेच uddhav thackeray एकनाथ शिंदे यांच्याबरोबर फार चांगलं वागले का, तर नाही. आता त्यांनी ते वागावं असं वाटतंय का, तर तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण जेव्हा राजकीय वर्तुळामध्ये आपण वागत असतो, वावरत असतो, त्यावेळेला तुमच्या विरोधकांच्या बाबतीतही तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीत वागायला हवं. आता आपल्यापैकी काही लोक म्हणतील की तुम्ही काय शिकवताय, तर uddhav thackeray हे एका गटाचे किंवा एखाद्या काही समूहाचे नेते नाही आहेत, ते महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. आणि ज्या वेळेला एखादा नेता खरंच खूप मोठा व्हायचं असतं त्यावेळेला त्याला देवेंद्र फडणवीसांसारखं वागावं लागतं, शरद पवार आणि स्वर्गीय विलासराव देशमुखांसारखं वागावं लागतं, त्यावेळेलाच तो खऱ्या अर्थानं लोकनेता होत असतो. आता uddhav thackeray यांनी गुरुवारी विधिमंडळामध्ये पहिल्या मजल्यावरती सभापतींच्या दालनामध्ये, म्हणजे राम शिंदेच्या दालनामध्ये एक भेट घडवून आणली किंवा त्यांची ती घडली. कोणाबरोबर? देवेंद्र फडणवीसांबरोबर. आता या भेटीच्या वेळेला अँटी चेंबरमध्ये, म्हणजे जो अगदी आतला जो खाजगी कक्ष असतो तिथे uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये 25 मिनिटं बातचीत झाली. कारण जे सांगितलं ते हिंदी भाषा, हिंदी पुस्तक वगैरे ही सगळी कारणं सांगितली, हे कारण निमित्त होतं. पण ही जी भेट होती ही पूर्णतः नीट आयोजित केलेली, दोन्ही नेत्यांनी एकमेकाशी चर्चा करून ठरवलेली ही भेट होती. आता या भेटीच्या वेळी उद्धव ठाकरेचा जो सौजन्य पंधरवडा सुरू आहे हे मी का म्हणतोय ते तुम्ही समजून घ्या. आता uddhav thackeray यांच्याबरोबर एक व्यक्ती काम करत होती, त्या व्यक्तीचं नाव होतं आशिष कुलकर्णी. आशिष कुलकर्णी या व्यक्तीचं नशीब इतकं बलवत्तर आहे की त्याला देशातल्या आणि राज्यातल्या सगळ्या बड्या नेत्यांबरोबर काम करायला मिळालं. आशिष कुलकर्णी याचा शोध सुधीर जोशींनी लावला, त्याला बाळासाहेब ठाकरेंकडे नेलं, बाळासाहेबांनी त्याच्याकडून काही जबाबदाऱ्या, काही काम करून घेतलं आणि पक्ष किंवा सरकारी पातळीवरचा निवडणूक आयोग, न्यायालय इथे कसं काम करायचं, पक्षाची नोंदणी वगैरे याच्यामध्ये आशिष कुलकर्णी हा गुरु माणूस आहे. पण हा आशिष कुलकर्णी अत्यंत निष्ठेनं काम कोणाबरोबर करत होता, तर बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर uddhav thackeray यांच्याबरोबर. आता या आशिष कुलकर्णीच्या वरचा एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच आपल्याकडे घेऊन येणार आहे की या उद्धव ठाकरेंनी जी चूक केली तीच एकनाथ शिंदेंनी या आशिष कुलकर्णीच्या बाबतीत केली आणि त्याचा फायदा देवेंद्र फडणवीसांनी कसा उचलला ते मी आपल्याला सांगणार आहे. तर हा जो मूळचा आशिष कुलकर्णी हा उद्धव ठाकरेंचा अत्यंत निष्ठावंत माणूस होता, पण उद्धव ठाकरेंनी त्यांना राज ठाकरेंना मदत करायला पाठवलं एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि जे काय व्हायचं ते झालं. त्यानंतर जसं एखाद्या पक्षाला माणसाने हात लावलं की मग नंतर ते पक्षी त्याला त्या समूहात घेत नाहीत, आशिष कुलकर्णींचं ते झालं. आता गेली अनेक वर्ष आशिष कुलकर्णी आणि uddhav thackeray यांची चर्चा नव्हती, पण याच आशिष कुलकर्णींना की आशिष तू कसा आहेस, बरेच दिवस झाले, बरीच वर्ष झाली तू भेटला नाहीस, अशा पद्धतीचा अत्यंत मृदू आणि उबदार असा संवाद हा उद्धव ठाकरेंनी केला. आणि तो करत असताना लवकरच कधीतरी भेटूया आणि चहासाठी गप्पा मारायला येऊया एकत्र, असंही आशिष कुलकर्णी यांना त्यांनी सांगितलं. आता या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला शिल्लक सेना असं म्हणून रोज सकाळ संध्याकाळ हिणवणारी व्यक्ती कोण आहे? शीतल म्हात्रे. शीतल म्हात्रे या नगरसेविका होत्या. त्यांचा तसा काही मासच्या लीडर म्हणून वगैरे किंवा काही खूप मोठी महिला संघटक म्हणून त्यांचा वकूब नाहीये, पण नेमकं कसं बोलायचं आणि नेमकं काय करायचं हे या महिलेला बरोबर कळलेलं आहे. आणि त्यामुळे तिचं व्यक्तिमत्व, तिचा कामाचा एकूणच सगळा आवाका याच्यामुळे लक्षात राहण्या इतकं राजकीय वावरणं हे शीतल म्हात्रेला जमलेलं आहे. पण याच शीतल म्हात्रेंना सुद्धा अत्यंत आपुलकीने, प्रेमाने की कशी आहेस किंवा काय चाललंय हे सगळं विचारल्यानंतर त्यांनी जो ठाकरे कुटुंबाकडून नेहमी एक प्रश्न विचारला जातो की गाडी आहे ना, कसे चाललात, तर हाच प्रश्न जो शिवसेना प्रमुख विचारायचे, जो uddhav thackeray विचारतात काही नेमक्या लोकांना, आणि राज ठाकरे तर बऱ्याच जणांना विचारतात, त्यांच्याकडे भेटायला जाणाऱ्या सगळ्यांना की तुम्ही जाणार कसे आहात, नीट जा, गाडी सांभाळून चालवा, हे ते सांगतात. उद्धव ठाकरेंनी शीतल म्हात्रेंना हे सगळं विचारल्यानंतर थोडा वेळ शीतल म्हात्रेंना हेच कळत नव्हतं की आपण स्वप्नात आहोत की वास्तवात आहोत. तर अशा पद्धतीत हा जो सौजन्य सप्ताह त्यांचा सुरू झालेला आहे. इतकंच काय, पण आदित्य ठाकरेंनी ज्यांना मर्सिडीज खोके म्हणून हिणवलं त्या ज्येष्ठ नेत्या आणि कधी काळी शिवसेनेच्या वर्तुळात आणि उद्धव ठाकरेंच्या किचन कॅबिनेटमध्ये असलेल्या नीलम गोऱ्हे यांनाही चमत्कार नमस्कार करण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरेंनी केला. त्यांनी त्यांची भेट घेतली आणि ते अगदी प्रेमाने आदराने त्यांच्याशी बोलले. या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांनी दुर्लक्षित केलेला घटक होता एकनाथ शिंदे. तर एकनाथ शिंदेच्या बरोबर uddhav thackeray जे काय वागले किंवा वागतायत तो वेगळा विषय आणि त्या वेगळ्या गोष्टी. माझा सांगायचा मुद्दा हा आहे की 20 वर्ष ज्याच्याशी राजकीय किंवा सामाजिक अगदी कोणत्याही गोष्टीसाठी एकत्र न आलेले ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर उद्धव ठाकरेंमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. पण त्याच उद्धव ठाकरेंकडे काही रिझर्वेशन आजही राज ठाकरे यांच्याबद्दल आहेत आणि त्यामुळेच राज ठाकरे यांनी ही जी काही युती झटपट होणार नाही वगैरेचा जो पवित्रा घेतलेला आहे त्याच्या मागे राज ठाकरे यांना uddhav thackeray कसे वागू शकतात किंवा काय करू शकतात हे सुद्धा कळलेलं आहे. आता हेच uddhav thackeray, जसं मी तुम्हाला म्हटलं नवरात्रीचं उदाहरण दिलं, नवरात्रीमध्ये काही माळा असतात, पहिली माळ, दुसरी माळ, आज कितवी माळ आहे ते बघा. बुधवारपासून हे सगळं सुरू झालंय. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आज कदाचित चौथी पाचवी माळ आहे.
आणि आज या पाचव्या माळेला uddhav thackeray आपल्या सौजन्य पंधरवड्यामध्ये पोचलेत संजय राऊत यांच्या घरी. संजय राऊत हे प्रचंड मातृभक्त असलेले जे काही नेते आहेत त्यापैकीचे एक नेते आहेत. संजय राऊत हे आजही या पोझिशनला आहेत की ते एखाद्या आलिशान घरात राहू शकतात. दादरचं त्यांचं घर आलिशान आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण जिथे आई राहते तिथे जाऊन आपण राहायचं, आई आपल्या बरोबर राहिली पाहिजे, ही संजय राऊतांची भावना आहे. आणि त्यामुळे आईचं आजारपण, आईला वारंवार फोन करणं, आपली मातृभक्ती ही दाखवणं आणि त्या मातृभक्तीच्या आशीर्वादात जगणं हे करणारे जे काही नेते आहेत त्यापैकी संजय राऊत एक आहेत. संयुक्त कुटुंबामध्ये राहणारे संजय राऊतांच्या घरी आज uddhav thackeray सपत्नीक पोचले. आता हे पोचण्याच्या मागचं आणखी एक कारण असं आहे की ज्या सुनील राऊतांवर उद्धव ठाकरेंनी कळत आणि नकळतपणे अन्याय केलाय त्या सुनील राऊतांचा उद्या वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसाच्या पूर्व दिवशी किंवा त्या वाढदिवसाच्या पूर्व दुपारी, सकाळी, संध्याकाळी आपली उपस्थिती सुनील राऊत यांच्यापर्यंत पोचावी, संजय राऊतांना बरं वाटावं आणि आईची येऊन विचारपूस केली म्हणून संजय राऊत सुखावून जावे यासाठी सुद्धा हा एक त्यांचा प्रयत्न होता. हे खरं आहे की ते अगदी मनाने प्रेमाने तिथे आले असतील, पण त्यातला राजकीय कंगोरा हा सुद्धा काही दुर्लक्षित राहिलेला नाही. याचं कारण काय, तर याचं कारण आज संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंची घेतलेली होमपिचवरचीच जी काही मुलाखत आहे, कारण उद्धव ठाकरे हे इतर दुसऱ्या कोण्या पत्रकारांना काही मुलाखत देत नाहीत, ते संजय राऊतांना देतात, संजय राऊत सोयीचे प्रश्न विचारतात आणि मग तेच प्रश्न इतर वाहिन्यांकडे दिले जातात. सो अशा पद्धतीचा आजचा दिवस असताना आज ते संजय राऊतांच्या घरी गेले आणि तिथेही जाताना त्यांनी सांगितलं की संजय राऊत रोज कुठे बसून मुलाखत देतात ते गार्डन मला बघायचं होतं म्हणून मी आलो होतो. आता या गोष्टीला ठाकरेंचा टोमणा म्हणायचा की राऊतांना दिलेली कौतुकाची पावती म्हणायची की त्यांनी केलेली एक संजय राऊतांच्या प्रातःकाल वार्तालापाबाबतची टिप्पणी म्हणायची, याचा निर्णय हा आपले जे मायबाप सुज्ञ प्रेक्षक आहेत ते घेऊ शकतील. संजय राऊत यांच्या घरी पोचलेले uddhav thackeray हे आता सध्या सौजन्य पंधरवड्याची पाचवी माळ गुंफून बसलेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये ते काय काय करणार आहेत हे आपल्याला कळेल, पण हे करत असताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर जे काही जुळवून घ्यायला सुरुवात केली आहे, जे काही मिळवून घ्यायला सुरुवात केली आहे, त्याबद्दल या दोन्ही नेत्यांना काय वाटतंय ते आधी आपण बघूया.
तुम्हाला प्रॉब्लेम होतोय का? सोडून द्या ना.
मला असं वाटतं की एका गोष्टीकरता उद्धव ठाकरेंना माझा पाठिंबा आहे की त्यांनी स्वतःच हे सांगितलं की अशा गोष्टी गांभीर्याने घ्यायच्या नसतात.
आता आपल्याला लक्षात आलं असेल की देवेंद्र फडणवीस काय म्हणाले. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की हे तुम्ही फार काही गांभीर्यानं घेऊ नका. आता ज्या वेळेला ते असं म्हणतायत फार काही गांभीर्यानं घेऊ नका, राजकारणामध्ये मोठे नेते सांगतील ते सगळंच बरोबर असेल, तसंच सगळं होत असेल असं समजण्याचं काही कारण नाही. देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलं आणि मी जे काही आपल्यापर्यंत पोहोचवलं यातून नेमके कोणते uddhav thackeray तुमच्या लक्षात येत आहेत किंवा तुमच्या आकलनात येत आहेत ते आपण मला या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समधून जर कळवलं तर यावरचा पुढचा व्हिडिओ आपल्याला करता येऊ शकेल. मित्र हो, uddhav thackeray यांच्या किंवा या ठाकरे कुटुंबातल्या अनेक गोष्टी मी आपल्यापर्यंत सांगत असतो. त्या गोष्टी अनेक जे सामान्य शिवसैनिक आहेत त्यांना पटणाऱ्या असतात. काही नेत्यांना सोयीस्करपणे त्या मान्य नसतात, कारण uddhav thackeray असो किंवा राज ठाकरे असो यांच्या भोवती घोळत राहणं हे त्यांचं काम असतं. आता uddhav thackeray यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये काही पत्रकारांवर हा राज ठाकरेंचा आहे किंवा हा देवेंद्रचा आहे, हा एकनाथ शिंदेचा आहे असे शिक्के मारलेले आहेत. 20 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि आता ते सगळी जी काही जुनी मळवट आहेत ती दूर करायला ते तयार आहेत. अशा वेळेला कुणी सांगावं येणाऱ्या आणखी पुढच्या काही काळामध्ये जर राज आणि उद्धव एकत्र येऊ शकतात, जर नारायण राणेंच्या मेडिकल कॉलेजवर uddhav thackeray स्वाक्षरी करू शकतात, अर्थात ते त्यांना करायला कोणी भाग पाडलं, कोणी सांगितलं, कुठून फोन आला हा एक वेगळा भाग आहे, पण ते केलं हे वास्तव आहे. तर येणाऱ्या काळामध्ये शिंदे आणि ठाकरे यांच्यामध्ये काही होईल की नाही, आपल्याला काय वाटतंय आपण आम्हाला जरूर कळवा. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ बघण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राच्या बरोबर सतत जोडलेले आणि जुळलेले राहा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.